हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळपासूनच करते आहे, कारण खूप लोक असं म्हणतात की मी इव्हिनिंगचेच व्लॉग दाखवते, सकाळचं तरी कधी दाखव, म्हणून आज सकाळी सुरुवात केली. चला तर एका बाईचं काही वेगळं आयुष्य असं नाहीच आहे. सकाळीपासून कंटिन्यू कामं माझी सुरू झाले आहे. स्वतःला बाई म्हणायला ना थोडंसं विचित्रच वाटतं, कारण मी कधीतरी खूपच जास्त ॲम्बिशियस मुलगी होती. म्हणजे जॉब करायचं, पैसा कलेक्ट करायचं, काहीतरी स्वप्न पूर्ण करायचे, आईबाबांना म्हणजे मम्मी पप्पांना मदत करायचं, असं सगळं सतत चालायचं. पण असो, आता काही ऑप्शन नाही माझ्याकडे, म्हणून सध्या करिअरला फुल स्टॉप देऊन घरीच सांभाळायचं डिसाईड केलं आहे. घर सांभाळणं पण काही एवढं सोपी नाही आहे. खरं तर कॉर्पोरेट लाईफमध्ये तुम्ही आठ ते नऊ तास काम केल्यानंतरसुद्धा थोडंसं रिलॅक्स असतं, कारण तेव्हा घरची कामं मागे नसतात, पण मागे असतात, कारण घरात आल्यावर कामं आपले वाटच बघत असतात. असो, हे सगळं तर आयुष्यभर चालणारच आहे. सध्या फुल स्टॉप तर दिला आहे, म्हणजे पूर्णविराम जरी असला तरीसुद्धा डोक्यात सतत करिअरच्या गोष्टी सुरूच असतात आणि लवकरच मी ते सुद्धा सुरुवात करेलच, पण कधी आणि कोणता वेळ तो येईल ते सांगता येत नाही आहे. असो, चला सकाळी सकाळी सगळ्यात आधी तर भांडी वगैरे लावून घेते. रात्रीच मी सगळी भांडी वगैरे आवरून ठेवते, घासून ठेवते, थोडंफार पाणी असलं की निथरवून घेते आणि सकाळी सकाळी सगळ्या थोडंफार क्लिनिंग आणि त्याचबरोबर भांडी वगैरे लावून घेते. आज सकाळी नाश्त्याला मुंगाची मूग डाळचे पराठे करायचं डिसाईड केलं होतं, म्हणून रात्रीच काल डाळ वगैरे भिजू घातलेली. पण झालं असं की मूग डाळचे पराठे अवयूला यापूर्वी भरपूर आवडले होते, म्हणजे त्यांनी आवडीने एक ते दीड पराठा खाल्ला होता, पण यावेळेस त्याला चवच जमली नाही, का तर कळलं नाही. पण यावेळेस मी काहीतरी वेगळं म्हणून यात काकडीसुद्धा ॲड केली होती, तर त्याला शायद तोच टेस्ट त्याला आवडला नसावा. तर यामध्ये मी मूग डाळ भिजू घातलेली, त्यात दोन ते तीन मिरच्या घातल्या, थोडंसं मीठ घातले चवीपुरतं, त्याचबरोबर लसणाच्या काही पाकळ्या आणि त्याचबरोबर थोडंसं अद्रक. याच याला सगळ्यांना असं व्यवस्थित छान असं ग्राइंड करून घ्यायचं. यात थोडंसं दही घालणार आहे, कारण दहीने खरंच पराठ्यांना टेस्ट खूप छान येतो. आणि त्याचबरोबर थोडं आणखी काकडी घालायचा प्रयत्न केला यावेळेस. म्हणजे मी कोणत्याही पराठ्यांमध्ये ना काकडी, गाजर, म्हणजे ज्या काही भाज्या घरी अवेलेबल असल्या त्या टाकायचा प्रयत्न करते. आणि बाईट घेताना अवयूला एकदम बारीक बारीक म्हणजे चॉप करून असं किसून वगैरे घालते की बाईट घेताना अवयूच्या तोंडात नको यायला आणि त्यांनी घात खाल्लेला घास तोंडातनं बाहेर नको काढायला. त्याचं हे खूपच म्हणजे माझ्यासाठी अवघड होऊन जातं की त्याला मी भरवून तर देते आणि त्यानंतर तो तोंडाचा घास बाहेर काढतो आणि ते फर्श तर घाण होतंच, पण त्याचबरोबर तो खात नाही याचं वेगळंच दुःख असतं. चला तर आता मी पटकन पहिला तर अवयूसाठीच आमच्याकडे जे काही होतं पराठा बनला जातं किंवा पोहे केले तर पहिली प्लेट त्याचीच होते, कारण आता घरचा जरी तो छोटा असला तरी आम माझा आणि प्रीतमचा एकदम म्हणजे आवडता व्यक्ती, म्हणजे सगळेच बाळ आपल्या आईवडिलांचे आवडते असतात, म्हणून त्यात सगळ्यात आधी त्याचाच नाश्ता रेडी होतो. म्हणून त्याच्यासाठी मी नेहमी तुपातनंच पराठा भाजून घेत असते. चांगलं वरून खालून त्याला भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर ना त्याला म्हणजे अगदी असं क्रिस्पी होऊ द्यायचं. ते आतून ना थोडंसं सॉफ्टच असतं आणि वरून छान क्रिस्पी होतं. त्याचबरोबर इथे दूधसुद्धा गरम करायला ठेवलं आहे, कारण प्रीतम आज कॉफी घेणार आहे. झालं असं आहे आज की आम्हा सगळ्यांना उठायला थोडा उशीर झाला आहे.
त्यामुळे आता मी म्हटलं चला असो, पण आता पटापट मी नाश्ता स्वयंपाक वगैरे आवरून घेते. नाश्त्यासाठी तर पराठे झाले आणि डब्यासाठी मी पुलाव करणार होती प्रीतमच्या, बट प्रीतम बोलला की मी पुलाव घेऊन जाणार नाही. सडनली सांगितलं की आज ऑफिसमध्ये लंच पार्टी आहे, त्यामुळे सगळं आवरून ठेवून दिलं वापस. म्हटलं चला बघू माझ्यासाठी आणि अवीसाठी काय करायचं, पण प्रीतमला डबा नाही द्यायचा हे मला जमत नाही, त्यामुळे मी थोडेफार फ्रूट्स त्याला कट करून डब्यातच दिले. आता फ्रूट्समध्ये मी फक्त ॲपल आणि बनानाच दिले. झालं असं की मध्ये इव्हिनिंगला अव्यूला एक बनाना दिलेला, नात रात्रभर त्याच्या नाकातनं शेंबूड येत होतं, म्हणून आता त्याला बनाना नको द्यायचं असं बोललंय प्रीतम. म्हटलं चला आता उरल्यात तर तू आणि मीच संपवायचे. हे इलायची बनाना आहे, यावेळेस मी अक्षयकडनं मागवले आहे. मुलांसाठी चांगलं असतं, त्याला गावरानी बनाना पण म्हणतात, छोटे छोटे असतात आणि टेस्टला खूप छान असतात. आणि याची जी वरची लेअर असते ना, म्हणजे जे आपण वेस्ट म्हणतो, ते खूपच पातळ असतं, त्यावरून कळतं की खरंच बनाना खूप गोड आहे. ज्याची लेअर पातळ असते ना तो बनाना खूपच गोड असतो. चला तर आता मी प्रीतमसाठी कॉफी पण बनवून घेते. एकदम सोप्या तरीकेने मी कॉफी करते. कॉफी, साखर आणि थोडं दूध, बस तेवढंच मिक्स करून प्रीतमला तशीच कॉफी आवडते. इतक्यात मी दुधात थोडं पाणीसुद्धा ॲड करते. आधी मी प्युअर दूध वापरायची, त्याचं रिझन हे होतं की प्रीतम बोलला त्याला थोडं चिकटा होतं आहे, पण कॉफी तर प्यायचीच आहे कारण सवय झाली आहे. आणि त्याचबरोबर अव्यूलासुद्धा प्लेन दूध द्यायचं नाही असं सगळे म्हणतात, म्हणून थोडं पाणी घालून त्याला दूध देत असते. आता इथे पराठा खायला त्यांनी भयंकर नाटक केला, पण मला अर्धा तरी पराठा त्याला भरवायचाच होता. तसं तर दुसरा नाश्ता मी त्यासाठी बनवून ठेवलाच होता, पण तरीसुद्धा विचार केला की अर्धा तरी खायलाच पाहिजे त्यांनी, म्हणजे सगळ्या गोष्टींचा टेस्ट त्याला यायला पाहिजे. त्याचमुळे लास्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की घरात आता सगळ्याच भाज्या येतील, तुरई असू द्या, कुंदरू असू द्या किंवा दुसरी तिसरी भाजी असू द्या. चला तर आता इथे मी याला नाश्ता भरवते. नखरे तर खूप आहे, त्यामुळे त्याचं गाणं लावलं आहे. जेव्हा कोणती वस्तू त्याला न म्हणजे त्याला आवडतच नाही अजिबात, त्यावेळेस आम्ही त्याचे गाणे लावतो, त्याचं मन इकडे तिकडे डायव्हर्ट करतो आणि कसं बसं त्याला भरवतो. ही सवय चुकीची आहे, स्क्रीन टाईम तर नकोच. आणि आम्हीसुद्धा खूप अवॉइड केलं, म्हणजे लिटरली आम्ही सव्वा वर्षापर्यंत तर मो मोबाईल मोबाईल तर त्याला अजूनही आम्ही दाखवत नाही, टी व्ही त्याला अजिबातच दाखवत नव्हतो. पण आता जसं जसं तो मोठा झाला आहे ना, तसं तसं त्याच्या सवयीसुद्धा बदलत आहेत आणि त्याचमुळे त्याला थोडंफार दाखवावं पण लागतं. आता मी इथे ना प्रीतमशी थोडं भांडत होती, तो बोलला मला डबा देऊ नको. मी म्हटलं ठीक आहे, यानंतर डबा न्यायचाच नाही आणि तुम्हाला सकाळी विचारायचं सुद्धा नाही की डबा झालाय की नाही झालाय, कारण सतत तुझ्या आजकाल लंच पार्ट्या चालल्या असतात आणि खरंच असतात की नाही माहिती नाही, की बाहेरच खायचं असते तुला. तो खाऊन तर घेतो आणि रात्री पोटासाठी खूप ओर आरडाओरडा करतो. कारण होतं असं ना की घरचं तर घरचंच जेवण असतं आणि बाहेरचं तर बाहेरचंच. बाहेरचं जरी तुम्ही आवडीचं खाल्लं तरीसुद्धा ते कशा प्रकारे बनल्या जातं, कोणत्या क क्वालिटीच्या आणि कोणत्या गोष्टी त्यात वापरल्या जातात आपल्याला कळत नाही. त्यामुळे मी खूपदा प्रीतमला बोलते की अरे डबा तुला जे खायचं आहे तू मला सांग, मी घरी बनवून देते तुला, जरी थोडा टेस्टमध्ये कमी जास्त असेल तरीसुद्धा ते घरचं राहील.
असं म्हणून खूपदा मी त्याला बोलत असते. बट असो, आता थोडंफार त्यालासुद्धा बाहेरचं खायची इच्छा होतच असेल, कारण सतत सतत घरचं भाजीपोळी तर मलासुद्धा जमत नाही आणि सतत सतत मी भाजीपोळी करतही नाही. जसं की आजच आमचं डिस म्हणजे कालच आमचं डिसाईड झालं होतं की उद्याला घरी छोले भटुरे होईल. म्हटलं ठीक आहे, उद्या बनवते. म्हणजे एक दिवसाआधी जर त्यांनी मला सांगितलं ना तर मग मी पटकन बनवून घेते दुसऱ्याच दिवशी, किंवा पॉसिबल असेल तर त्याच दिवशीसुद्धा बनवते. पण काही गोष्टी अशा असतात ज्या इन्स्टंट बनत नाही, जसं छोले भटुरे. छोले तुम्हाला आधी थोडंफार भिजायला घालावंच लागेल एक दिवसाआधी, तेव्हाच ते छान असं म्हणजे थोडे शिजतील, अदरवाईज ते लगेच तर शक्यच नाही. तरीसुद्धा त्यांनी मला काल बोललं ना, मी रात्री जाऊन आली. रात्री म्हणजे थोडंसं चार वाजताची वेळ होती, बाहेर बघून आले की कुठे मला रेडीमेड असे भिजलेले चणे मिळतात का. चणे नाही, काबुली चणे, पण ते काही मला मिळाले नाही. एक आजी बसली असते लोहगावच्या स्टेशन म्हणजे बस स्टॉपला, पण तिथे ती त्या दिवशी होतीच नाही. पाऊस असल्यामुळे सध्या ती येत नाही असं बोलले तिथले लोक. म्हटलं असो, आता काही ऑप्शन नाही. तर मग काल तर साधंच जेवण झालं आमच्या, भेंडीची भाजी अँड ऑल. आणि आज मग त्याच्यासाठी मला बनवायचं आहे काय तर छोले भटुरे. चला तर आता माझी आंघोळ झाली आहे. सर्वात आधी प्रीतम जायच्या आधी मी माझी आंघोळच आवरून घेते, अदरवाईज ते राहिलं म्हणजे राहूनच जात जातं. आणि मग नेहमीच मला अव्यू झोपायची वाट बघत असते, जे की तो एक ते दीडच्या आधी काही झोपत नाही. म्हणजे मोस्ट ऑफ टाईम आतापर्यंत तरी मी असंच केलं आहे की प्रीतम जायच्या पूर्वीच मी आंघोळ करून घेते. पण कधीतरी असं होतं ना की आपण कामाकामात म्हणजे वेळ निघून जातो आणि कळतच नाही अरे आंघोळ करायची आहे. मग त्यावेळेस ना खरंच खूप दगदग होते. कधीतरी प्रज्वली अवेलेबल असली की तिच्याकडे दहा मिनटं अव्यूला सोडते आणि मग लगेच आंघोळ वगैरे करून घेते. पण आता सध्या तीसुद्धा अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मला सकाळीच सगळं आवरून घ्यावं लागतं. आवरल्यानंतर प्रीतमचा तर आज डबा काही होता नाही आणि जेवणामध्ये आज अव्यूसाठी मी फक्त भात आणि दूधच त्याला देणार होती, दूध भात. त्याचं रिझन हे होतं की त्याला रोज जर वरण भात किंवा भाजी पोळीच दिली ना तो बोर होतो आणि त्यात म्हणूनच मी कधीतरी वरण भात आणि कधीतरी दूध भात, त्याचबरोबर थोडंसं घी वगैरे घालून देते, म्हणजे तूप आपलं साजूक तूप जे असते ते घालून देते. आणि वरण भात दिलं तर कधीतरी मी त्याला वरण पोळीसुद्धा देते आणि पोळीबरोबर सुद्धा दूध देते. म्हणजे असं वेगळं वेगळं मी त्याला you know try करत राहते. आता त्याला परत परत बाल्कनीमध्ये यायचं होतं कारण मी झाडू करते घराचा, तर तो खूप प्रयत्न करत होता यायचा. मी त्याला म्हणत होती no no please go, no no please go. तर त्याचं असं कंटिन्यू चालू होतं. पण थोड्याच वेळाने माझं क सगळं आवरून तर झालं, म्हणजे झाडू तर मारून झालं. आणि अवयव इथे याच्यासाठी एवढ्या जोरजोरात धावा धावापळी धावापळी करते, तसं तर मी थोडा फास्ट फास्ट फॉरवर्ड पण केलं आहे, पण तरीसुद्धा तो धावापळी करत होता. कारण जेव्हा त्याला पॉटी येतं ना तेव्हा तो असाच करतो, म्हणजे तो खूप जास्ती असं पळापळी पळापळी करतो आणि त्यानंतर त्याला इझिली पॉटी होते, म्हणजे त्याला जोर लावावा लागत नाही. आता त्याला फील होत असेल की त्याला प्रेशर येतो आहे, त्यामुळे तो खूप जास्ती असं धावापळी धावापळी करतोय. आणि त्यानंतर मी खूप म्हणजे ट्राय केलं की त्याचे जे एक्स जेव्हा तो पॉटी करतो त्याचे एक्सप्रेशन्स कॅप्चर करायचे, म्हणजे माझी मेम माझ्यासाठी मेमरीज म्हणून, पण ते जमलं नाही कारण तो थोडासा रडायला लागला मध्येच की मला इथे पॉटी येत आहे, मला त्रास होतोय आणि तू काय फोन घेऊन बसली आहेस म्हणून. मग मी त्याला जवळ घेतलं तर माझं ते कॅप्शन कॅप्चर करायचं राहून गेलं.
बट असो, काही हरकत नाही. त्यानंतर त्यांनी पॉटी केली, त्याचं पोट वगैरे व्यवस्थित क्लीन झालं. म्हटलं याची आंघोळ करते, पण आंघोळीच्या आधी मला पोछा करून घ्यायचा होता. त्याचं रिझन असं होतं की आंघोळ केल्यानंतर ना अवयूला लगेच खायला हवं असतं आणि त्याला झोप येतं आणि मग माझा पोचा राहिला तो राहिलाच. त्याच्यानंतर मला पोचा करायचं म्हटलं, कारण हा आता खाणार आहे. खायच्या नंतर म्हणजे खाताना ना त्याचं तोंडातनं पडणं, मग पडलेलं उचलून खाणं, मग ते पोछा घरी झालं नसलं, मग त्याच्या मागे मागे मला ओरडावं लागतं, अरे अवयू नको खाऊ, खालचं नको खाऊ. मग ते कुठे ना कुठं मला बरोबर नाही वाटत ओरडावरडा करणंसुद्धा, कारण मी असं कुठेतरी ऐकलं होतं की जेवढं तुम्ही मुलांपुढे ओरडता तेवढंच त्यांच्या डोक्यावर त्याचा परिणाम होतो आणि तेवढंच ते जिद्दी होत जातात. म्हणजे ह्या गोष्टी मी करत होती, मी ओरडत होती, त्यामुळे मला जाणवलं की अवयू थोडा जिद्दी होतोय. म्हणजे आहे तो शांत, नो डाऊट, असा खूप त्रास वगैरे काही देत नाही तो, पण तरीसुद्धा ना तो जिद्दी भरपूर होतोय. म्हणजे त्याला नाही खायचं तर नाहीच खायचं. मग त्यानंतर त्याला खूप प्रेमाने, खूप त्याच्या पुढे गाणं म्हणून, त्याच्या पुढे हातपाय जोडून त्याला भरवावं लागतं, which is normal, ते सगळेच आई करत असेल. मुलं इतक्या इझिली खाल्लं की ते मुलंच काय, आणि आईला जर त्रास नाही दिलं तर ती आईच काय असं होणार. त्यामुळे चला पटापट पोछा करून घेते. आता झालं असं होतं की मी पोछा घेऊन आली आणि नळ माझ्याकडनं चुकून उघडंच राहिलं, त्यामुळे पाणी जास्ती झालं आणि मी ते फेकायला गेली तर ते पूर्ण बाथरूमच्या बाहेर पाणी आलं. त्यामुळे आधी मला बाथरूमच्या बाहेरचं पाणी सगळं क्लीन करून घ्यावं लागलं. त्यानंतर मी हॉल पूर्ण क्लीन केला आणि त्यानंतर मी आता किचनसुद्धा पूर्ण पोछा करून घेते. मला एकदा ट्रॉलीच्या आतमधनं पण सुद्धा डीप झाडू पोछा करायचा आहे, तो पण मी लवकरच करेल. आता तसं तर आज प्लॅनिंगमध्ये आहे फ्रीज क्लीन करायचं. खूप दिवसांची म्हणजे चाललं आहे माझ्या डोक्यात फ्रीज करायचं आहे, फ्रीज करायचं आहे. लास्ट टाईम जेव्हा कृषिका, पौर्णिमा आणि माधुरी माझ्या घरी आलेले, म्हणजे जुन्या फ्लॅटमध्ये, तेव्हा त्या तिघींनी मिळून माझी फ्रीज क्लीन करून दिली होती. मला अजूनही आठवते. तर त्यांना thank you so much. पण आता ते नाही आहेत, तर त्यामुळे मलाच फ्रीज क्लीन करावं लागणार आहे. तसं खूप घाण नाही झाली आहे, पण मला खूप जास्ती घाण व्हायची वाटसुद्धा बघायची नसते. म्हणजे एक ते दीड महिन्यात तरी मी फ्रीज क्लीन करूनच घेते, पण यावेळेस I think दोन महिने जास्तीच झाले, अडीच महिने झाले आणि अधूनमधून कोणी ना कोणी घरी असतं, त्यामुळे माझ्याकडनं ते होऊन जातं फ्रीज क्लिनिंग वगैरे. पण यावेळेस ते पॉसिबल नाही झालं, म्हणून विचार केला आहे की आज इन एनी how fridge तरी क्लीन करूनच घ्यायचं होतं. त्यानंतर पोछा वगैरे व्यवस्थित करून झाला आहे. म्हटलं चला आता अव्यूच्या आंघोळीला घेऊन जाते, म्हणून त्यासाठी त्याचं जे साहित्य आहे म्हणजे त्याचं पावडर, तेल, कंगई आणि त्याचबरोबर त्याची औषध. म्हणजे मी अजूनही त्याला कॅल्शियमचं औषध देत आहे. डॉक्टर बोलले दोन वर्षापर्यंत कॅल्शियम आणि आयरन त्यांना द्या. मी आयरनसुद्धा देत होती, पण झालं असं की आयरन तो तोंडात तर घ्यायचा पण तोंडातनं बाहेर काढून घ्यायचा, तर ते नेहमीच वेस्ट व्हायचं. म्हणजे इतक्यांदा ट्राय केलं ना ते तसंच तो करायला लागला होता. म्हणून मग मी विचार केला की चला आयरन न देता आपण याला म्हणजे पालेभाजी द्यायचं, पण त्याला पालकसुद्धा ना पचत नाही. म्हणजे पालक त्याने खाल्लं की त्याला दोन ते तीनदा पॉटी होईल किंवा तो म्हणजे असं थोडासा मळमळ किंवा त्याचं थोडी चिडचिड होते पालक खाल्ल्यावर. पण तरीसुद्धा मी ट्राय करते कधीतरी भातात मॅश करून खिचडीत वगैरे द्यायचं. पण असो, ज्या गोष्टी तो खातो इझिली त्या गोष्टी तर मी बनवतेच आणि ज्या नाही खात ते सुद्धा दोन चार घास का नसे पण त्याला मी भरवायचा प्रयत्न करते. इथे अवीची आंघोळ वगैरे झाली आहे आणि आंघोळ झाल्यावर आम्हाला टी व्ही लागतो किंवा आईने कंटिन्यू गाणं म्हटलंच पाहिजे. जर आई चूप झाली तर आम्ही रडारडी करतो, कारण आता त्याला माहिती आहे आंघोळ झाली म्हणजे आई थोड्या वेळ तरी बाहेर घेऊन जाईल आणि आंघोळ झाल्याबरोबर त्याचं असतं की मग लगेच बाहेर तू घेऊन जा म्हणून. आणि आता इतक्यात ना पुण्यात भरपूर थंड वातावरण आहे, थंड म्हणजे थंडीच वाटते. आम्ही विदाऊट फॅन झोपतो आहे विथ ब्लँकेट, म्हणजे तुम्हाला समजू शकता की किती थंडी असेल. त्यामुळे मी त्याला दुपारीसुद्धा डायपर घालते. आधी कसं व्हायचं, तो दुपारी झोपला आणि त्यांनी सुसू केली जरी बेडवर तरीसुद्धा त्याला थोडं साईडला केलं की आपण चेंज करू शकत होतो. पण आता असं होतं की तो थोडा जरी त्याला ओलावा लागला तर मला खूप भीती असते की त्याला सर्दी नको व्हायला. एकदा जर त्याला खोकला झाला ना, म्हणजे नकोच व्हायला खोकलासुद्धा, पण झाला तरी थोडं मॅनेजेबल होतं. पण आता जो रिसेंट मला त्याचा सर्दीचा एक्सपिरियन्स आला ना तो खूपच वर्स्ट होता. म्हणजे रात्री त्याला श्वासच घेणं होत नव्हतं आणि तो तोंडाने श्वास घ्यायचा आणि त्याला दूध प्यायचं होतं, म्हणजे त्याला फीड घ्यायचं होतं, पण तो तोंड because तो श्वासासाठी वापरत होता तर त्याला फीडच घेता येत नव्हतं त्याला. म्हणजे आम्ही इतकं घाबरलो होतो. मी लिटरली रात्री पावणे बारा वाजता जाऊन औषध घेऊन आली आणि डॉक्टरांशी फोनवर बोलली, सगळं केलं. तर त्यामुळे मला ती सिच्युएशन परत नको होती म्हणून मी सर्दी व्हायचं, खोकला व्हायचं खूपच टाळते. पण आता वेदरनी, व्हायरलनी आपण तर सगळ्या गोष्टी म्हणजे ट्राय करतो की मुलांपर्यंत कोणत्याच हार्मफुल गोष्टी नको पोहोचायला, जर्म्स नको पोहोचायला. त्यामुळे पॉसिबल असलं नसलं तरीसुद्धा मी इव्हिनिंगला असू द्या, दुपारी असू द्या, झाडू पोछा प्रॉपर करते, डीप क्लिनिंग करत असते आणि मग डस्टिंग वगैरे पण सुरूच असते. पण आता काही गोष्टी असतातच, मुलांचे टॉईज टॉईजसुद्धा मी गरम पाण्यातनं आठवड्यातनं दोन आठवड्यातनं काढूनच घेते. आणि आता तर आम्ही त्याचे fifty to seventy percent toys सगळे आवरून ठेवले जे तो अजिबातच खेळत नाही. पण ते असो, म्हणजे थोडंफार थोडंफार सुरूच असतं त्याचं काही ना काही, म्हणजे सगळ्याच मुलांचं सुरू असतं सर्दी, खोकला, ताप वगैरे. पण आता आम्ही ट्राय करतोय की दुपारी त्याला डायपर घालायचं म्हणजे तो झोपला की त्याची प्रॉपर झोप होईल. आधी ना तो अर्धा ते पाऊण तासात उठून पण जायचा झोपून, कारण ओलावा त्याला अजिबात सहन होत नाही. अजूनसुद्धा त्याने सुसू केली ना तो लगेच माझ्या जवळ येतो, म्हणजे पॅन्ट ओली आहे मला काढ, असं चिडचिड होत आहे असं त्याचे एक्सप्रेशन्स किंवा त्याचं म्हणणं असावं म्हणून त्याला थोडी चिडचिड होतं. मग झोपीत तर तो उठणारच, म्हणून आता त्याला दुपारीसुद्धा आम्ही डायपर घालतो. आणि तो झोपून उठला, झोपून उठल्या उठल्या त्याला थोडंफार काहीतरी भरवायचं, खाली वॉक करून आणायचं आणि त्यानंतर लगेच मी त्याचं डायपर रिमूव्ह करून घेते. म्हणजे काहीतरी सहा वाजेपर्यंत रिमूव्ह करतो आणि आता अकरा वाजता वगैरे घातलं असेल, म्हणजे सहा ते सात तास डायपर मी त्याला घालून ठेवत असते. चला तर आता रेडी झालं आहे, आता त्याला जायचं आहे बाहेर. पण आता मला हे होतं की आधी थोडं आवरून घेते.
पण त्याचं आहे की नाही, तू बाहेरच चल, तू बाहेरच चल. मग शेवटी मला त्याला बाहेर घेऊनच जावं लागलं. बाहेरून घेऊन आली, त्याला थोडंसं त्याचं मन रमवलं आणि त्यानंतर त्याला आता दूध भात आणि थोडं त्याच्यात गूळ पण घालत असते मी कधी कधी, ड्रायफ्रूट्सचा पावडर पण घालते. ते घालून त्याला भरवलं, त्याने प्रॉपर खाल्लं आणि त्यानंतर माझं बाळ झोपी गेलं. झोपल्यावर खरंच एवढा गोड दिसतो ना, असं वाटतं किती त्याला असं लाड करू, किती पिचकू त्याला, असं होतं मला. सॉक्स वगैरे आपण प्रॉपर घालून ठेवलं आहे कारण थंडावा आहे अजूनही त्यामुळे. चला तर आता इथे बघा, त्याचं झोपायच्या आधी सुद्धा एवढं सगळं त्यांनी पसारा इथे करून ठेवलं आहे.
चला तर ऑलमोस्ट घरची कामं आवरली आहे, तरीसुद्धा थोडी भांडी राहिली आहेत ते घासायची आहे. आणि हा सगळा अव्यूने जो पसारा केला आहे बघू शकता तुम्ही, तो सगळा आवरायचा आहे. त्यानंतर कपडे घडी करून ठेवायचे आहेत. म्हणजे सकाळपासून कंटिन्यू कामं सुरू आहे. पावणे एक वाजल्या, माझं जेवण पण व्हायचं आहे. अव्यू झोपला आहे, कपडेसुद्धा वाळू वगैरे घालून झाले आहे. आता थोडंसं केसं करते आणि थोडे हेअर स्ट्रेट करायचं प्लॅन करते. आज खूप दिवस झाले केसं स्ट्रेट नाही केले, माहिती नाही का, पण माझे केस अति रफ होत चालले आहेत दिवसांदिवस. गळती तर खूपच आहेत, म्हणजे लिटरली बघा असं हात लावला की कसं केस गळतात, <laughs> दिसतच असेल, अति गळतात केस. I don't know काय करायला पाहिजे यासाठी. तुमच्याकडे काही सोल्युशन याचं असेल तर नक्कीच मला सांगा. चला तर आता केस वगैरे करून घेते आणि त्यानंतर बघते हेअर स्ट्रेट करायचं की नाही करायचं. वेळ मिळाला तर करेल. त्याचबरोबर आज मला माझी फ्रीज क्लीन करून घ्यायची आहे. माझी फ्रीज अति अति घाण झाली आहे, म्हणजे खूपच घाण झाली आहे आणि ऑलमोस्ट दोन अडीच महिने झाले मी फ्रीज काही क्लीन केला नाही, मला वेळच मिळत नव्हता. आज विचार करते, अव्यू पण झोपला आहे, कामं म्हणजे आता जी उरलेली कामं आहे ती एवढी जास्ती नेसेसरी नाही आहे, ती थोडीशी म्हणजे डिले होऊ शकतं. तर आता बघते वेळ मिळाला तर आधी फ्रीज क्लीन करते, भांडी घासून घेईल. पण आधी आता मी अर्धा तास आराम करेल, अर्धा तास थोडं रिलॅक्स करेल, त्यानंतर थोडं काहीतरी खाऊन घेईल आणि त्यानंतर बघते की काय करायचं काय नाही. मी ना हे मुरमुरे म्हणजे मी लाडू बनवणार होती. मुरमुऱ्याचे लाडू मला खूप आवडतात म्हणून बनवायचा प्रयत्न केला, पण ते काही जमलं नाही, सक्सेसच होत नाही मला. असं म्हणतात चिकट गूळ वापरायचं, तर नेक्स्ट टाइम मी तसं ट्राय करेल. तर हे मी बनवलं होतं, तर हे भरपूर असे मोकळे मोकळे झालेत, पण हे असं आपण खाऊ शकतो. हम्म छान लागतात, तुम्ही ट्राय करा. आणि मुरमुरे नाही जमले तसंच का. चला तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत तुम्ही माझे व्लॉग्स बघत राहा. चला बाय.